मागील निवडणुकीत आपल्या नवोदित संपर्क प्रमुख पदाचा करिश्मा दाखवत माथेरान नगरपरिषदेवर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करून सतरापैकी चौदा जागा निवडून आणल्या होत्या. त्यामध्ये प्रसाद सावंत हे स्वतः नगरसेवक म्हणून आणि त्यांच्या पत्नी प्रेरणा सावंत या नगराध्यक्ष म्हणून निवडून गेले होते. तदनंतर शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर यांची वर्णी शहर प्रमुखपदी करण्यात आली. पण सर्व पदे माझ्या घराण्यात नको म्हणून त्यांनी शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. राजीनामा दिल्यानंतर त्यांनीच कुलदीप जाधव यांची शहर प्रमुख पदाची नेमणूक करावी अशी शिफारस केल्याचं समजतंय. त्यामुळे माथेरान शिवसेना शहर प्रमुखपदी क्षत्रिय मराठा समाजाचे माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक कुलदीप जाधव यांची नेमणूक करण्यात आली आहे. प्रसाद सावंत यांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की मी जरी शिवसेना शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला असला तरी मी शिवसेनेचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे काम करत राहणार. इतर कोणत्याही पक्षात जाण्याचा मी विचार करूच शकत नाही. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत माथेरान.